आता मुंबई गोवा महामार्गावर उभे आहोत. मुंबई गोवा महामार्गावर बऱ्याच ठिकाणी 2 लेनची कामं पूर्ण झालेली आहेत. त्याच्यातलाच हा वांद्री इथला भाग आहे. या वांद्री भागावर चा सुद्धा दुसरी लेन जी आहे त्या लेनवर दरड कोसळलेली आहे. ही दरड 1.5 ते 2 महिन्यापूर्वी कोसळलेली आहे, पण ही दरड काढून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचं ठेकेदाराने अजून याबाबत ठेकेदार उदासीन दिसतोय, याबाबत प्रशासन पण उदासीन दिसतोय. आज जर का आतापर्यंत 2 महिन्यामध्ये ही जर दरड काढली असते आणि इथून वाहतूक सुरू झाली असते तर भविष्यामध्ये आता 4 महिने जो कोकणामध्ये पाऊस पडणार आहे, प्रचंड मुसळधार पाऊस पडतो, त्यामुळे ही दरडची माती जर काढली नाही तर ही माती या रस्त्यावर पुन्हा दुसऱ्या लेंथवर येऊ शकते आणि दुसऱ्या लेंथवर आले तर वाहतुकीचा खोळंबा भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतो. पण याकडे अजून मात्र प्रशासनाने किंवा ठेकेदाराने लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे आता भविष्यामध्ये नक्की या संदर्भामध्ये प्रशासन काय भूमिका घेत आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय बासुतकर, NavaRashtra, Ratnagiri.